हो, आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलाय, काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या मागील 2 वर्षापासून आम्ही तक्रार दिलेली आहे. संबंधित जी जागा आहे सर्वे नंबर 27 आणि 26 मौजे शहानूरवाडी येथील, तो सर्वे नंबर जो आहे तो पूर्णच्या पूर्ण जो गट आहे तो सरकारी सरकारी आहे. जुना सातबाऱ्यावर आपण त्याची चौकशी करायला यांना सांगितलेलं आहे किंवा 2 वर्षापासून प्रशासन फक्त टाळाटाळ करते आणि चौकशीमध्ये आम्हाला फक्त तारीखवर तारीख सुनावणी घेते. सुनावणीचा कुठलाही आजपर्यंत आम्हाला त्यांनी रिझल्ट दिलेला नाही आहे. 27 हा सरकारी मालमत्ता आहे, तर सरकारच्या शब्दाला आळा करून संबंधितांनी स्वतःचे नाव लावलेले. ते नाव कसे आले, कुठल्या कागदपत्रानुसार आले, खरेदीने आले की तुमच्याकडे मदत वास्ते आले, इनामी जमीन आली, आम्ही वारंवार प्रशासनाला हे विचारतोय. प्रशासन आम्हाला याबद्दल कुठलंही उत्तर देत नाही.
तुम्ही किती दिवसापासून याचा पाठपुरावा करताय?
आम्ही किमान 2 वर्ष झाले, 2023 पासून आम्ही याचा पाठपुरावा करतो.
याच्यात कोण कोण दोषी आहे?
याच्या सर्व प्रशासन दोषी, जिल्हाधिकारी कार्यालय, संबंधित जे भूमाफिया आहेत त्यांचे यांच्याशी काही संगनमत असेल, त्या टायमाला काही चिरीमिरी देऊन घेऊन केलं असेल, शासनाकडून डायरेक्ट यांच्या नावावर जमीन येते कशी? सरकारने जर या जमिनी अशा कोणालाही जर द्यायच्या म्हणल्या तर ते एकदम मदत मास देते किंवा काही देते आणि त्याचे पुरावे, सबळ पुरावे शासनाकडे असले पाहिजेत. शासनाकडे त्याचा कुठलाही पुरावा शासनाकडे सुद्धा नाही, त्यामुळे शासन आम्हाला या कारवाईला टाळाटाळ करते.
आता
कोणत्या अधिकाऱ्याला जादा समजा हे केलं विचारलं?
तर आपण जर पाहिलं तर सरकारी जमीन आहे, जमिनीचे मालक आहेत कोण, तर कलेक्टरच असतात. तर अधिकारी काय कलेक्टरच्या दबावामुळे जर कोणी काम करत नसेल तर आपण सरळ सरळ कलेक्टरला दोषी धरणार आहे. आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतो तर जिल्हाधिकाऱ्यांची जिम्मेदारी बनती की तुम्ही त्याची चौकशी करा, तुम्ही भागपाने त्याचा अहवाल आम्हाला द्या.
किती जागा आहे आणि ते गट क्रमांक वगैरे आणि ही जागा नेमकं आहे कुठं?
ही जागा जी आहे ते सर्वे नंबर 26 आणि 27 मौजे शहानूरवाडी, छत्रपती संभाजीनगर. आणि ते जागा आहे कमीत सातबाऱ्याच्या अनुसार ती जागा 13 एकर अशी आहे.
आता तुम्ही ज्याच्यात सांगितलं बिल्डरने हडप केली, ती कशा प्रकारे हडप केली?
याच प्रकारे मूळ मालक ज्यांनी जे आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही मूळ मालक या जमिनीचे, पण मूळ मालक ते कुठेही सिद्ध होत नाही. ते सांगतात की आम्हाला वारसा हक्काने आमच्या आईकडनं जमीन आली. वारसा हक्क म्हणजे मालकी हक्क होत नाही. ती कशी आली, काय आली, त्याची लिगली डॉक्युमेंट तुम्ही काय काय त्याची प्रक्रिया केली तर ती त्यांच्याकडे कुठलीही उपलब्ध नाही.
कोण आहे बिल्डर?
बिल्डर नवराज बिल्डर्स म्हणून आहे. आणि जे जागा आमची म्हणून सांगतात ते त्रिलोक सिंग जबिंदार.
त्यांनी ती डेव्हलपरला दिलेली आहे. आता त्या डेव्हलपरला परमिशन कशी भेटली, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा. फक्त त्या जागेचा सातबारा उपलब्ध आहे. सातबाऱ्यावर जर महापालिका प्रशासन तर देते कशी परवानगी?
नाही, आज तुम्ही आमरण उपोषणाला बसला, तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
पुढची आमची भूमिका आहे, जे काही मुद्दे आम्ही इथं दिलेले आहेत त्याची तक्रार, त्याची रीतसर चौकशी व्हावं आणि संबंधिताचा सातबारा कोरा होऊन ती जागा सरकारने तात्काळ ताब्यात घ्यावी. अन्यथा सरळ सरळ तिथं झोपडपट्टी, म्हणजे जे आता तुम्ही अतिक्रमण उठवत आहे गायरान म्हणून, तर ती सुद्धा गायरान जमीन आहे, ती सुद्धा सरकारी, ती सुद्धा तुम्ही उठवा किंवा मग तुम्ही जे काही आज झोपडपट्टी उठवताय त्यांचं पुनर्वसन त्या जागेवर करा.
चालेल. आपलं नाव नाव काय आपलं?
माझं नाव स्वप्नील शामराव बिडकर, धर्मवीर छावा संघटना, छत्रपती संभाजीनगरचा मी महानगर.